नमस्कार मित्रांनो, आज आलो तो खारकोपर जे- श्री जय हनुमान मंदिर हनुमान जन्मोत्सव सोहळा पाहण्यासाठी खारकोपर गावामध्ये. जय हनुमान मित्रमंडळ देवळाच्या आली खारकोपर तर्फे आयोजित हनुमान जन्मोत्सव सोहळा कार्यक्रम आणि ही सत्यनारायणची पूजा तुम्ही बघू शकता. आणि कोपरगावचे जागृत देवस्थान. हनुमान जन्मोत्सवाचं खास आकर्षण म्हणजे ही तुम्ही समोर बघता ही रांगोळी. वरून तुम्हाला ही साधी रांगोळी दिसत असली तरी आपल्या आयुष्याशी निगडीत अशी रांगोळी आहे. तुम्ही जवळ बघू शकता. या पस्तीस प्रकारच्या झाडांच्या बिया आहेत. ही रांगोळीच्या मधोमध दिसते ती गालफी आहे. लहान मुलांच्या गाल सुजल्यावर लावतात ती गालफी. त्याच्या बाजूला दिसतो तो गुलमोहर, त्या बाजूला आहे बेहरडा, रेठा, शिकाकाई, बाहवा, हिरडा, ऐन, कढीपत्ता, करंज, शालमली, प्राजक्ता अशा विविध जवळजवळ दोन लाखाच्या वरती बियांपासून ही भव्यदिव्य रांगोळी साकारलेली आहे. तुम्ही बघू शकता. एकमेव अशी बी आहे ही तुम्ही बघू शकता. खूप छोटी बी आहे. या बी पासून केसरी रंग तयार केला जातो. या आपल्या निसर्गामध्ये जंगलात सापडणाऱ्या सर्व बिया आहेत. कुणाला जर अशा प्रकारच्या बिया हव्या असतील तर माझ्याशी जरूर संपर्क करा. मी तुम्हाला मोफत या बिया उपलब्ध करून देईल. आणि यानंतर जय हनुमान मित्रमंडळ देवळाच्या अली तर्फे अमृत कला संगीत भजन मंडळ खारकोपर यांचं सुगम संगीताचा कार्यक्रम आपण पाहणार आहोत.